नमस्कार, Lakshvedhi मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. शरद पवारांचे राजकीय वारसदार म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं ते रोहित पवार. इतकंच नाही तर पक्षफुटीच्या साठी काही प्रमाणात जबाबदार ठरवले गेलेले रोहित पवार, पक्ष फुटल्याच्या नंतर शरद पवार आणि सुप्रिया सुळेंची बाजू खमक्या पद्धतीनं मांडणारे रोहित पवार, अजित पवारांवर एकतर्फी हल्ला चढवणारे रोहित पवार, बच्चा म्हणून ज्यांना अजित पवारांनी व्याख्यित केलं ते रोहित पवार, हे असे सगळे विविध विषणा विवेश विशेषणांनी आतापर्यंत गौरवले गेलेले रोहित पवार हे राशपपासून वेगळे होणार आहेत अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू झाली आहे. अर्थात ती चर्चा दाबली जावी याची काही जण विशेष काळजी निश्चित घेत आहेत, पण कितीही दाबली तरी ती चर्चा उफाळून परत वर येतेच आणि ती चर्चा अधूनमधून सातत्यानं होत राहते. या वेळेला या चर्चेला सगळ्यात महत्त्वाचं कारण ठरलंय ते राष्ट्रवादीचे प्रवक्ता सूरज चव्हाण यांचं ट्विट. या चर्चेत त्या ट्विटला आपण सगळ्यात आधी पाहणार आहोत आणि मग याच चर्चेच्या पुढच्या टप्प्यापर्यंत पटकन पोहोचणार आहोत. काय आहे ते ट्विट पाहूयात. सूरज चव्हाण म्हणतात की मागच्या वर्धापन दिनी अजित पवार यांनी विरोधी पक्षनेते पद सोडून पक्षाची जबाबदारी त्यांनी मागितली, पण ती त्यांना काही मिळाली नाही. ज्या ज्या वेळी प्रदेशाध्यक्ष बदलण्याची वेळ आली त्या त्यावेळी जयंत पाटील यांनी वेळ मारून नेली. हे एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य आहे. सोमवारी नगरच्या सभेत सुद्धा जयंत पाटील यांनी वेळ मारून नेली, हा आक्षेप सूरज चव्हाण यांचा आहे. सूरज चव्हाण पुढे असं म्हणतात की विधानसभेपर्यंत प्रदेशाध्यक्षपदी राहू द्यावं असं ते भाषणामध्ये जाहीरपणे म्हणाले, ते म्हणजे जयंत पाटील म्हणाले. त्याचबरोबर त्या नगरच्या सभेमध्ये अनेक लोकांची इच्छा आहे, तसंच पक्षात हे बोललं सुद्धा जातं, अर्थात राशपमध्ये बोललं जातं की जयंत पाटील हे पक्ष वाढवण्यापेक्षा स्वतःचा गट वाढवण्याला फार महत्त्व देत असतात. पक्ष वाढवणाऱ्या एखाद्या नवीन चेहऱ्याला संधी मिळावी अशी अनेकांची संधी असताना जयंत पाटील मात्र वेळ मारून नेतायत. अनेक दिवसांपासून संघटनेत काम करायची इच्छा व्यक्त करणारे रोहित पवार हे यामुळे कंटाळलेत असा संकेत सूरज चव्हाण देतात आणि ते म्हणतात की पक्षाच्या पुढच्या वर्धापन दिनापर्यंत अजित पवारांसारखा एखादा निर्णय रोहित पवार कंटाळून घेऊ शकतील.
आणि पक्षाच्या पुढच्या वर्धापन दिनापर्यंत अजित पवारांसारखा निर्णय नक्की काय घेतील याच्या संदर्भात आपण आता चर्चेकडे परत येतोय. तर मूळ मुद्दा इथे असा उपस्थित काय होतो, रोहित पवार हे राशप सोडून कंटाळून बाहेर पडतील. कोणामुळे कंटाळून बाहेर पडतील? तर जयंत पाटलांच्या मुळे बाहेर पडतील. आता जयंत पाटील काही स्वखुशीनं आत्ताच्या घडीला राशपमध्ये थांबलेत अशातला भाग नाही. त्यांना सुद्धा कधी ना कधीतरी राशपच्या ऐवजी काँग्रेसमध्ये जायचंय अशी चर्चा महाराष्ट्राच्या राजकारणात सातत्यानं होत असते. थोडक्यात काय, तर जयंत पाटलांनी आत्ताच्या घडीला राशपवर जी पकड ठेवलेली आहे आणि काहीही करून त्यांचंच राशपचं नेतृत्व ऐकतंय, या सगळ्या स्थितीला कंटाळून रोहित पवार राशप सोडू शकतात असा एक संकेत राष्ट्रवादीनं दिलेला आहे. त्यांच्या हा राजकारणातल्या डावपेचाचा भाग असू शकतो, पण या निमित्तानं एक भाग पुन्हा सुरू समोर येते, ती म्हणजे रोहित पवार काही पहिल्यांदा शरद पवारांपासून वेगळे होऊ शकतील अशातली परिस्थिती नाही. ते याही पूर्वी एकदा भाजपात जायला निघाले होते, आता परत एकदा ते इतरत्र कुठे जातील, जायचं तर कुठे जातील, कोणासोबत जातील, का जातील, या सगळ्या प्रश्नांची चर्चा करणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्राच्या राजकारणाला आत्ताच्या घडीला रोहित पवार हे भविष्यसूचक स्वप्न आहे असं सांगितलं जातं. त्या स्वप्नाचं नक्की काय होणार ते आपण आता आपल्या चर्चेमध्ये पाहूयात.